तर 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 इतनी सी हंसी, इतनी सी खुशी, इतना सा टुकड़ा चांद का.
स्वराज्यासाठी अर्पिला प्राण तानाजी जी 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 जी. देशाची आन बान स्वाभिमान तानाजी जी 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 जी. स्वराज्याचे भगवे फडकते निशाण तानाजी जी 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 जी. गड आला परिसिंह गेला, गड आला परिसिंह गेला, गड आला परिसिंह गेला. शिवाजीचं काळीज तानाजी, ढसा ढसा रडला शिवाजी राजा हो तानाजी जी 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 जी. सह्याद्रीचा कडा खडा दमदार तानाजी जी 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 जी. देशाची आन बान स्वाभिमान तानाजी जी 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 जी. स्वराज्याचे भगवे फडकते निशाण तानाजी जी जी जी. म्हणजे जे काही शिकले नाहीत पण इतकं असं सोन्यासारखा आवाज असतो, जसं आमचे सारेगमपच्या वेळी लागले होते तसे बॅनर्स लागलेले आहेत सगळ्या गायकांचे. मला वाटतं की हा जो आनंद आहे त्यांना होणारा, की आपलं नाव होतंय, आपल्याला चार लोक ओळखतात, आपण गाणं छान गायलं पाहिजे. गाणं शिकून नाही येत, गाणं हे तुमच्या जगण्यात नाही येतं. कलेपुरती कला नाही, ही जीवनासाठी जीवनातनं आलेली कला आहे. लहानांच्यात मोठे होऊन राहू नका, मोठ्या लोकांच्या पायाशी राहा.
माय महानगर महागायक आणि manini महागायिका स्पर्धेच्या अंतिम सोहळ्याचा आजचा दिवस. या स्पर्धेमध्ये कोण विजेता ठरणार याविषयी सर्वांमध्येच उत्सुकता लागली आहे. परंतु सर्वात आकर्षणाचं जे केंद्रबिंदू ठरलेलं आहे ते या स्पर्धेमध्ये आलेले प्रमुख पाहुणे, ज्यांनी महाराष्ट्राच्या प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवलं, असे महागायक abhijeet kosambi. आज abhijeet kosambi आपल्यासोबत आहेत. या कार्यक्रमानिमित्त nashikमध्ये त्यांचं आगमन झालेलं आहे आणि आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. अभिजित सरांची ओळख द्यायची झाली तर गाण्याच्या माध्यमातून ते महाराष्ट्रातल्या घराघरात तर पोहोचलेच, परंतु त्यांचे विचार देखील जाणून घेण्यासारखे आहेत आणि निश्चितच आज माय महानगरच्या माध्यमातून आपण अभिजित सरांशी चर्चा करणार आहोत. अभिजित सर, आपलं सर्वप्रथम स्वागत आहे. nashikमध्ये आपण आलात आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपण या ठिकाणी आलेला आहात.
Thank you, thank you, thank you. Yes,
सर्वात प्रथम आपण nashikमध्ये आलात, काय सांगाल?
Nashik एकदम क्लोज टू हार्ट आहे, <laughs> कारण लग्न होऊन मी इथेच आलो असं म्हणता येईल कोल्हापूरवरून. <laughs> त्यामुळे तो जिव्हाळ्याचा एक विषय. आणि nashikवर पहिल्यापासून प्रेम आहे, कारण nashikला जवळजवळ सगळ्या गल्ल्यांमध्ये, सगळ्या व्यासपीठांवर, सगळ्या थोरा मोठ्यांच्या बरोबर मी इथे गायलेलो आहे. त्यामुळे नाशिककरांचं प्रेम उदंड मला मिळालेलं आहे आणि मिळत राहतं आहे. आणि आज निमित्तही त्या इतकं सुंदर आहे की manini हा महिलांसाठी वाहिलेला एक असं एक व्यासपीठ आहे. प्लस परत माय तुमचं महानगर म्हणून यूट्यूब चॅनल आहे, मी सगळे फॉलो करत असतो. प्लस तुमचं आपलं महानगर आहे, संबंध आता जवळजवळ अख्ख्या महाराष्ट्रात हे सगळं फिरतच आहे. मला वाटतं की हे इतका चांगला रंगमंच, इतका मोठा व्यासपीठ, इतका मोठा प्लॅटफॉर्म बरेच आम्ही आता झीवाल्यांनी दिलं किंवा स्टार प्रवाह असेल, बाकीचे सगळे बरेच चॅनल्स आमच्याकडे असतात. पण एका प्रिंट मीडियानं म्युझिकसाठी इतक्या nashikच्या सगळ्या इतक्या कलाकारांना, कारण nashik ही तशी कलाकारांची भूमी आहे, कुसुमाग्रजांच्या वास्तव्यानं, नारायण सुर्वेंच्या वास्तव्यानं, म्हणजे इतक्या मोठ्या इथे साहित्यिकांच्या नावानं आणि दादासाहेब फाळके चित्रनगरीची सुरुवात ज्यांची मुहूर्तमेढ इथं रोवली, म्हणजे इतकं मोठी ही संस्कृती जपणारी माती आहे. मला वाटतं की ह्या प्रिंट मीडियानं इतकं सुंदर रंगमंच, इतका मोठा व्यासपीठ आणि तोही म्युझिकच्या संदर्भात मला तर तुम्ही इतक्या प्रेमाने बोलवले त्यामुळे मला खूप आनंद होतोय. आणि या सगळ्या उपक्रमात दरवर्षी होणाऱ्या मी असणार आहे स्वतः, हे माझं वचन तुम्हाला आहे. आणि हा सगळा जिव्हाळ्याचा तुमच्या सगळ्या प्रेमाचा विषय आहे, त्यामुळे आज सगळ्या स्पर्धकांना मी खूप साऱ्या शुभेच्छा देतो आणि खूप छान वाटते nashikला बऱ्याच दिवसांनी मी आलो.
अभिजित सर, आम्ही पण या निमित्ताने एक अनुभवलं की nashikमध्ये देखील अशा पद्धतीचे कलाकार आहेत आणि तुम्ही तर आता आमच्या nashikचेच आहात, म्हणजे अर्धे nashikकर तुम्ही झालेला आहात, nashikमध्येच आपण होतात. ज्या पद्धतीनं आता गायन क्षेत्र वाटचाल करत आहे, रिॲलिटी शोज आपण बघतोय, तुम्ही देखील त्यामधून आलात, महाराष्ट्रातल्या घराघरामध्ये पोहोचलात, परंतु ज्या पद्धतीनं आता या क्षेत्रामधले नवोदित जे गायक येत आहेत त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगाल की काय होतंय की शास्त्रीय संगीतच असेल किंवा बॉलिवूडचं संगीत असेल, यामध्ये विशिष्ट पद्धतीनं की आम्ही या क्षेत्रातले मास्टर आहोत अशा पद्धतीनं भासवलं जातं, कसं बघता आपण या सगळ्या गोष्टीकडे?
मुळात काय की इतक्या चांगल्या चॅनल्सवरती आता स्पर्धा होतात, मग सूर नवा ध्यास नवा असेल, छोटे उस्ताद असतील, आपली nashikची श्रेया गाढवे जिनं खूप सर्वोत्कृष्ट गायकीचा पुरस्कार, ती माझी स्टुडंट, आणि हे सगळं मुलं शिकत राहतात, बघत राहतात. आजची पिढीच इतकी ॲडव्हान्स्ड आहे की आपल्या वेळी इतका मीडिया नव्हता. आमच्या वेळी आम्ही गुरूंसमोर बसूनच गाणं शिकलो, त्यांचे विचार ऐकत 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 आपल्याला काय करायचं, अरे आपल्याला यात छान वाटतंय, अरे इथे मजा येते, छान वाटते, म्हणून आम्ही गाणं शिकलो, गाणं शिकलो. निळू फुलेंनी आम्हाला, निळूभाऊंनी आम्हाला गाण्यात आणलं. इतकी मोठी व्यक्ती सगळी, इतकी मोठी माणसं. मला वाटतं की हा प्लॅटफॉर्म किंवा रियालिटी शोज हा खूप महत्त्वाचा भाग तुमच्या करिअरमध्ये हे प्ले करतं. कशा अर्थाने की तिथं फक्त तुम्ही जाऊन गात नाही, तिथं तुम्हाला महिनाभर आधी ट्रेनिंग असतं. प्रत्येक गाणं सिलेक्शन कसं करायचं, कसं म्हणायचं आहे, कसा ॲप्रोच पाहिजे, कसा ॲटिट्यूड पाहिजे, काय ह्या गाण्यातनं आपल्याला शिकता येईल, काय टोन्स आपल्याला वापरायचे आहेत, काय डायनॅमिक्स वापरायचे आहेत. कारण फक्त क्लासिकलची तयारी करून सगळे येत नाही, सुगम संगीतासाठी थोडा वेगळा रियाज करायला लागतो. त्याच्यानंतर पुढं थोडं गेलं की बॉलिवूड म्हटलं की एकदम वेगळं, की जिथे सबंध जगभरातल्या संगीताचा तिथं प्रभाव पडतो, त्यातल्या गोष्टी तुम्हाला शिकता आल्या पाहिजेत. त्यामुळे मी माझ्या विद्यार्थ्यांना नेहमी सांगत असतो की सगळं जसं आपण खातो, तसं सगळं गाता आलं पाहिजे, सगळं ॲप्रिशिएट करता आलं पाहिजे, सगळं ऐकता आलं पाहिजे, सगळ्याचं तुम्हाला नॉलेज पाहिजे. नुसतं मी हे गाणार, मी हे शिकणार असं नाही. हां, तुम्ही तुमच्या आवडीनुसार एखादी कला स्पेशलाइज करा, एखादी विंग तुम्ही स्पेशलाइज करा, पण तुम्हाला तो आस्वाद सगळ्याचा घेता आला पाहिजे, तुम्हाला प्रेम सगळ्यावर करता आलं पाहिजे. कारण शेवटी सुरापासून जे जे काही जगात बनलेलं आहे ते सुंदरच आहे ना, कारण सूरच सुंदर आहे. मग स्वरांपासून जे मग इंग्लिश असेल, कोरियन असेल, BTS music आहे किंवा वेस्टर्न म्युझिक असेल, जॅझ म्युझिक आहे, ब्ल्यूज आहे, ह्या सगळ्या प्रकारचं म्युझिक तुम्ही शिकलं पाहिजे, अंगीकारलं पाहिजे आणि आपलं गाणं वाढवलं पाहिजे. त्यामुळे मी सुरांवर प्रेम करणं हेच महत्त्वाचं मानतो. मग ते रियालिटी शोमध्ये तुमचं जे ट्रेनिंग होतं, ज्या पद्धतीनं तुम्हाला परीक्षकांसमोर आणि रसिकांसमोर, श्रोत्यांसमोर तुम्हाला जावं लागतं, तुम्ही जे मेंटली तयार होता त्याला तोड नाही. त्यामुळे मी नेहमी हे प्रेफर करतो की आमच्याकडे बऱ्याच ऑडिशन्स होतात, आम्ही मुलांच्या ऑडिशन्स घेतो. काय मुलं येतात, खेडोपाड्यातनं मुलं येतात, म्हणजे जे काही शिकले नाहीत पण इतकं असं सोन्यासारखा आवाज असतो आणि मग ते चमकतंच, म्हणजे त्याची झळाळी येतेच त्याला. आणि इतकंच छान मुलं गातात, इतकं छान त्यांना मार्गदर्शन मिळतं. मला वाटतं की हे खूप महत्त्वाचं आहे आणि त्या टप्प्यावर मिळणं महत्त्वाचं आहे, वयाच्या शिक्षण घेत घेत हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळं रियालिटी शोज आणि मुळात nashik सारख्या ठिकाणी प्रिंट मीडियाने इतकं मोठा सहभाग घेणं आणि इतक्या मोठ्या स्केलवर हे करणं, कारण एवढे बॅनर्स आता येताना मी बघितले, जसं आमच्या सारेगमपाच्या वेळी लागले होते तसे बॅनर्स लागलेले आहेत सगळ्या गायकांचे. मला वाटतं की हा जो आनंद आहे त्यांना होणारा, की आपलं नाव होतंय, आपल्याला चार लोकं ओळखतात, आपण गाणं छान गायलं पाहिजे. हा जो अप्रोच आहे गाण्याकडे बघण्याचा, की आपल्याला कोणतरी ऐकतंय, इतके इतके जण ऐकायला येतात, ह्यामुळं जी तुम्हाला उभारी मिळते ना, ते चार भिंतीत गाण्याचा रियाज करून होत नाही नुसतं. तुम्ही चार लोकांसमोर गायलं पाहिजे धडाडीनं, त्या धाडसानं. मग जेव्हा तुमचं ॲप्रिसिएशन होतं, कौतुक होतं, मग तुम्हाला प्रोत्साहन मिळतं त्याच्यातून. त्यामुळं
अभिजितजी, आम्ही तुमचा जीवन प्रवास तर बघितलेलाच आहे, महाराष्ट्रानं बघितला, परंतु आज तुमच्याकडून जाणून घ्यायला निश्चितपणे आवडेल की तुम्ही राष्ट्रसेवा दलापासूनचा तुमचा प्रवास सुरू झालेला, पुढे तुम्ही कसं या गायन क्षेत्राकडे वळालात, या क्षेत्रातले तुमचे आदर्श कोण राहिलेत आणि कोणत्या प्रकारच्या मुद्द्यांवर तुम्ही भर दिला या क्षेत्रात पुढे जाताना?
18 मे 1993ला ज्येष्ठ रंगकर्मी आणि सगळेजणच म्हणजे त्यांना गुरु मानतात असे निळूभाऊ कोल्हापूरला आलेले आणि आम्ही असंच त्यांच्यासमोर गाणं गायलं होतं, आम्ही तिघा भावांनी मिळून. मग माझे वडील चळवळीत काम करत असल्यामुळं मग म्हटले, अरे मुलांचा आवाज किती छान आहे, गाणं शिकू. मग त्यानंतर आम्ही गाणं शिकायला लागलो. पण क्लासिकलची सगळी तयारी 17-18 वर्ष क्लासिकल आम्ही शिकलो. मी वसंतराव देशपांडेच गायचो खूप आधी, सारेगमाच्या आधी मी फक्त क्लासिकलच गायचो. मग जसं जसं सारेगमाला आलो तसं वेगवेगळे प्रकार शिकायला लागलो. लोकसंगीत कसं आहे, हे मातीतलं आहे. आणि गाणं तेव्हा कळालं की गाणं शिकून नाही येत, गाणं हे तुमच्या जगण्यात नाही येतं. हे जेव्हा तुम्हाला कळायला लागतं ना, तेव्हा तुमच्या गाण्यात फरक पडतो. मग गाणं शिकून येत नाही म्हणजे काय, स्वर शिकून येतो, ताल शिकून येतो, राग शिकून येतात, क्लासिकल शिकून येतं, सगळ्या गोष्टी शिकून येतात. पण जे भावना आपण व्यक्त करतो, शेवटी कन्व्हिक्शन आहे, ज्या तुम्ही भावना व्यक्त करताय त्या कशा व्यक्त करायच्या आहेत हे तुमच्या जगण्यातनंच येतं. हे शिकून येत नाही, तुम्हाला ते शिकून येत नाही, ती गोष्ट शिकून नाही येत.
बरोबर.
तुम्हाला टेक्निकल सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकता येतील, पण भावना प्रधानता, तुमच्या गाण्यातलं आपलेपण, तो जिव्हाळा, ते लोकांच्या हृदयाला जाऊन भेटणारं काहीतरी असताना त्याला आपण एक्स फॅक्टर म्हणू, तो जो काही आहे ना तो तुमच्या जगण्यात येतो, तुमच्या प्रामाणिकपणात येतो.
उपजत
तुम्ही ज्या कलेची सेवा केलेली आहे त्या कलेचं जितकं तुम्ही काही केलेलं आहे ते तेवढंच दान तुमच्या पदरात पडतं. त्यामुळं आपल्या गुरूंना गुरुस्थानी मानून त्यांना फॉलो करत चांगलं जितकं काही आहे जगामध्ये त्या सगळ्याचा अंगीकार करत, मग ते वैचारिक असेल, सामाजिक, तुम्हाला समाजही माहीत पाहिजे. तुम्हाला नुसतं गाण्याचा चार भिंतीत रियाज केला असं नाही, तुम्हाला समाजाचं दुःखही माहीत पाहिजे, समाजाच्या वेदना माहीत पाहिजेत, काय आजूबाजूला आपल्या चाललंय, काय पसरून ठेवलंय, हे सगळं तुम्हाला माहीत पाहिजे. त्याच्यातून तुमच्या भावना व्यक्त झाल्या पाहिजेत. नुसतं कलेपुरती कला नाही, ही जीवनासाठी जीवनातनं आलेली कला आहे.
समाजभान आहे त्यामध्ये.
त्यामुळं समाजभान पाहिजे. आता आम्ही नाटकांचे, आम्ही निळू फुले कला अकादमी आम्ही पुण्याला चालवतो, राष्ट्रसेवा दलामध्ये वर्कशॉप्स घेतो आम्ही, नाटक शिकायला मुलं येतात. तुम्ही माणूस वाचला पाहिजे, तुम्ही माणसाशी माणसासारखं बोललं पाहिजे. ते जे माणूसपण आहे तेच व्यक्त करता ना तुम्ही शेवटी नाटकातून.
बरोबर.
तुम्हाला एखादा रोल जेव्हा मिळतो तेव्हा काय व्यक्त करता तुम्ही, तेच दुःख, तेच वेदना, ते जे काय भोगलेलं आहे तेच तुम्हाला व्यक्त करायचं आहे. त्यामुळं आमच्या आईवडिलांनी एवढंच सांगितलं की लहानांच्यात मोठे होऊन राहू नका, मोठ्या लोकांच्या पायाशी राहा.
वा.
मग समाज क्षेत्रातले, वैचारिक क्षेत्रातले, बौद्धिक क्षेत्रातले, सगळ्या ह्या सगळ्या सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीतली जेवढी काही मोठी माणसं आम्ही जवळून पाहिली, आम्ही त्यांच्याजवळ राहिलो, त्यांच्या पायाजवळ राहिलो. मला वाटतं की ही ताकद आहे कोसंबी बंधूंच्या गाण्यामागची, ही जी वैचारिक ताकद आहे ही चळवळीतनं आलेली ताकद आहे. मला वाटतं की हे सगळ्यांना मिळतं असं नाही. पण मग मला प्रश्न विचारतात, माझ्याकडे शिकणारे इतके विद्यार्थी आहेत, खूप महत्त्वाचा प्रश्न, आमच्या वाट्याला सर दुःखच आलेलं नाही, मग आम्ही ते कसं, आम्ही संघर्ष केला, आम्ही उन्हा पावसाची तमा न बाळगता आम्ही 10-10 किलोमीटर 15-15 किलोमीटर चालत जाऊन गाणं शिकलो, आम्ही सगळं ते केलं, आमच्या आईवडिलांनी करून घेतलं, पण आमच्या वाट्याला सर दुःख झालेलं नाही, आम्ही काय करायचं? वाट्याला दुःख येणं महत्त्वाचं नाही, दुसऱ्याचं दुःख तुम्हाला जाणवलं पाहिजे. दुसऱ्याला वेदना झाली तर ती तुम्हाला कळाली पाहिजे. इतकं तुमचं हे पाहिजे तर तुम्ही तुमच्यात ती कला रुजेल. जर तुम्ही ते पेरलं तरच ते उगवणार आहे आत. तेच तुम्ही व्यक्त करणार आहात माईकवर, तेच तुमच्या गाण्यातनं, तुमच्या जगण्यातनं, तुमच्या प्रत्येक कलाकृतीतनं ते जाणवणार आहे. मला वाटतं की हे खूप महत्त्वाचं आहे आणि मुलांनी हे शिकलं पाहिजे, हे आत्मसात केलं. आणि खरी जबाबदारी आईवडिलांची आहे. आईवडील फक्त जन्म देत नाहीत, कर्म देतात. हे बाबासाहेब आंबेडकरांनी सांगून ठेवलेलं आहे. आईवडिलांनी फक्त जन्म नाही, कर्मही द्यायचं आहे. त्यामुळे ही आईवडिलांची जबाबदारी. आणि मला खूप कौतुक करावंसं वाटतं आपलं महानगरनं की इतक्या फेऱ्यांमधून इतकी मुलं निवडली, त्यांचे आईवडील, त्यांचे पालक, त्यांच्यावर प्रेम करणारे, त्यांच्या घरातले इतके सगळे लोक आज जमा झालेत हजारोंच्या संख्येने. मला वाटतं की हे खूप मोठं काम आहे. त्यामुळे आपलं महानगरला खऱ्या अर्थानं आपलं आहे असं वाटतंय, ते आपलेपणा तो हे जपतंय तुमचं सगळं वृत्तपत्र. मला वाटतं की खूप छान गोष्ट आहे आणि मी आजपासून ह्या सगळ्याचा भाग होतोय
निश्चितपणे अभिजित सर, निश्चितपणे तुम्ही खूप मोलाची गोष्ट आज बोललात की आपण पाहिलं की तुम्हाला फक्त रंगमंचावर लोकांनी बघितलं, गाताना बघितलं, पण आज abhijeet kosambi एक वेगळ्या अनुभवाला आपल्याला मिळत आहेत.
याचा मला खूप आनंद आहे.
खूप छान गोष्ट त्यांनी आपल्याला सांगितली की मोठ्यांच्या पायाशी राहा आणि सर्व शिकण्याची तयारी तुमची असली पाहिजे. खूप मोलाचा संदेश त्यांनी दिलेला आहे. तुम्ही जेव्हा ह्या क्षेत्रामध्ये आलात, घरातून कोणाचा वारसा होता किंवा काही?
वारसा म्हणजे कसं, बाबा चळवळीत आणि आई शिक्षिका, आईबरोबर आम्ही शाळेत गाणी बिणी म्हणायचो, बाबांना आवड, आईला आवड, त्यामुळं तो रक्तात तो गुण होताच. मोठा भाऊ प्रसेनजित, सगळेजण तुम्ही ओळखता त्याला, इतका मोठा प्लेबॅक सिंगर आहे. तानाजीमध्ये त्यांनी पोवाडा गायला. मला वाटतं की त्याच्यामध्ये एक जो पोवाडा होता त्यांनी जो गायलेला, तो मी nashikला असतानाच लिहिला होता. आणि जेव्हा त्या टीमकडून मला फोन आला तेव्हा तो पोवाडा मी लिहून पाठवला. मी चित्रपटांसाठी लिहितो, मी कोणाला सांगत नाही जास्त, पण मी प्राध्यापक होतो, मी त्या सगळ्या लिटरेचरमधून आलेलो असल्यामुळं, त्या अभ्यासातून आलेलं असल्यामुळे मला ते लिहायला आवडतं. तर तो पोवाडा मी लिहिला.
एक महत्त्वाचं, तुम्ही प्राध्यापक आणि गायक पण, ही सांगड कशी तुम्ही घातली पण?
हो, मी इंग्लिश लिटरेचरमधूनच प्राध्यापक होतो, पण कसं गाण्यावर प्रेम होतंच, गाणं आम्ही करतच होतो. आणि मग जेव्हा तो पोवाडा लिहायचा आला तेव्हा तानाजी मालुसरेंच्यावर तो पोवाडा आहे आणि त्यांच्या मरणाचा क्षण आहे आणि महाराजांच्या मांडीवर त्यांचं डोकं आहे आणि शेवटचा श्वास लागलाय आणि त्या ओळी येतात. आणि ती मला सिच्युएशन सांगितली फोनवरून, मी nashikलाच होतो.
बरं,
आणि बघा, छत्रपती शिवाजी महाराज हे त्यांचं कर्ज हे आपल्या प्रत्येक श्वासावरती.
निश्चित.
युगपुरुष उगाच ते आपण त्यांना दैवत नाही मानत, हा भाग वेगळा झाला, पण आपण त्यांना सर्वस्व मानतो ना.
बरोबर. बरोबर.
मी माझा पुरस्कार जो आहे तो त्यांच्याच पायाजवळ ठेवला आणि बाबासाहेबांच्या पायाजवळ ठेवला, ह्या दोन महापुरुषांच्या पायाजवळ ठेवला. तर तो विचार, तो सगळा, तो जो काळ आहे, तो जो सगळा आपण सगळं ते अनुभवलेलं आहे, तो सगळं पाहिलेलं आहे, तो जो पोवाडा मी लिहिला, असा मर्द मराठा तानाजी, सिंहापरी होता तानाजी, वार किती झाले छातीवरी, ढाण्या वाघ पडला धरेवरी, स्वराज्यासाठी अर्पिला प्राण तानाजी जी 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 जी, देशाची आन बान स्वाभिमान तानाजी जी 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 जी, स्वराज्याचे भगवे फडकते निशाण तानाजी जी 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 जी, गड आला परिसिंह गेला, गड आला परिसिंह गेला, गड आला परिसिंह गेला, सिंहापरी होता तानाजी, करदन काळ हा तानाजी.
हो.
आता इथून पुढे जे शब्द येतात, शिवाजीचं काळीज तानाजी, ढसा ढसा रडला शिवाजी राजा हो तानाजी जी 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 जी, सह्याद्रीचा कडा खडा दमदार तानाजी जी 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 जी, देशाची आन बान स्वाभिमान तानाजी जी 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 जी, स्वराज्याचे भगवे फडकते निशाण तानाजी जी जी जी. हे छत्रपतींवरच्या असणाऱ्या तुमच्या विचारांवरच्या असणाऱ्या प्रेमातूनच हे येऊ शकतं. मला वाटतं की हे खूप महत्त्वाचं आहे. नुसतंच गाण्यापुरतं गाणं, कलेपुरती कला नाही, हे तुमच्या सबंध आयुष्यात ते विणलं पाहिजे, प्रत्येक दिवशीच्या तुमच्या आचरणात आलं पाहिजे. छत्रपती हा विचार आहे, फुले शाहू आंबेडकर हा विचार आहे, तो तुमच्या जगण्यात आला पाहिजे. मग तो तुमच्या प्रत्येक कार्यात येईल. मग तुम्ही गायक असाल तर तुमच्या तो गाण्यात येईल. ती प्रेरणा, ती ताकद, ती ड्रायव्हिंग फोर्स, तो फोकस तुमच्या गाण्यात येईल, तो थ्रो तुमच्या गाण्यात येईल. मला वाटतं की हे शिक्षण खूप महत्त्वाचं आहे, ही शिकवण खूप महत्त्वाची आहे. विठ्ठल उमप, वामनदादा कर्डक, अण्णाभाऊ साठे, खूप मोठी माणसं होऊन गेली. गाण्याचं कुठलंही शिक्षण नाही, पण त्यांच्या गाण्यात ती तळमळ आहे, त्यांच्या गाण्यात ते कन्व्हिक्शन आहे. मला वाटतं की हे कन्व्हिक्शन खूप तुमच्या काळजाला घरं पाडतं. तुम्ही सहन होत नाही तो आवाज, विठ्ठल उमपांचा आवाज, शाहीर त्यांचा आवाज सहन होत नाही का? तर त्यांच्या गाण्यात, त्यांच्या जगण्यात ते आहे, म्हणून त्यांच्या गाण्यात ते आहे. ते 7 जन्म घेतले तरी ते जमणार नाही.
नाही जमणार.
ते आलं पाहिजे तुम्हाला, ते जाणं. जितकं तुमच्या काळजात तुम्ही ते पेराल तर ते उगवेल, काहीतरी उगवून येईल. म्हणून मला हे नुसतं क्लासेस, ट्युशन नाही, हे आईवडिलांनी पेरलं पाहिजे. मला हे खूप आग्रहानं सांगायचं आहे. Thank you.
Sir, या क्षेत्रामध्ये अनेक दिग्गज कलाकार आहेत आणि या सर्व दिग्गजांबरोबर काम करताना तुमच्यासमोर कोणती आव्हानं होती आणि असा देखील आरोप केला जातो की काही विशिष्ट लोकांची मक्तेदारी या क्षेत्रामध्ये आहे, तुम्ही कसं बघता या क्षेत्रात?
हो हो हो. नाही, मुळात आता कसं आहे की आमच्या गुरूंनी आम्हाला सांगितलेली गोष्ट आहे, करणाऱ्याची विद्या, शिकणाऱ्याची विद्या, जो शिकेल जो करेल त्याचीही विद्या आहे. मग ती कुठलीही विद्या आहे हो, मग ती गाणंच नाही, ते नाटकच नाही, सगळंच शिक्षणातलं अकॅडमिक्स असेल कुठलं. त्यामुळे शिक्षण घेणं खूप महत्त्वाचं आहे. ते शिक्षण ही आपली शेती आहे असं म्हटलं तर मला हे जास्त योग्य होईल, ते समर्पक ठरेल. आणि शेतीही करावीच लागेल, शिक्षण घ्यावंच लागेल. मग ते कुठल्याही तुमच्या आवडत्या क्षेत्रातलं असेल, इंजिनिअरिंग असेल, MBBS असेल, डॉक्टरकी असेल, गाणं असेल, चित्रकला असेल, whatever you like it, तुम्ही तुमचं जे इन्क्लिनेशन आहे लहानपणापासून, मला वाटतं आईवडिलांची भूमिका खूप महत्त्वाची आहे याच्यामध्ये. आणि खूप तळागाळातनं, खेडोपाड्यातनं मुलं येतात ऑडिशन्सला मुंबईपर्यंत. काय टॅलेंट आहे. मला वाटतं की हा जो प्रिंट मीडिया आहे, आपला सगळा चॅनल्स आहेत वेगवेगळे, खूप महत्त्वाची भूमिका बजावत आहेत. चांगले प्रसिद्धी मिळते तुम्हाला, पैसा मिळतो, नाव, इज्जत, किंमत सगळं मिळतं, शिक्षण मिळतं, पुढं कसं शिकायचं आहे, किती मोठ्या लोकांपर्यंत तुम्हाला जायला एक वाट मिळते, एक गेटवे तुम्हाला ओपन होतो, एक महामार्ग तुम्हाला ओपन होतो की अरे तुम्ही या शिका, आम्ही शिकवतो तुम्हाला. त्यामुळं मला वाटतं की हे खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे आता तसं काही हे राहिलं नाही की करणाऱ्याची विद्या आहे आणि करायलाच पाहिजे, त्याला पर्याय नाही. येस,
पण ज्या पद्धतीने तुम्ही सांगितलं की खेडोपाड्यातून, गावातून अनेक टॅलेंट रियालिटी शोमध्ये येतात, परंतु आता रियालिटी शोच्या बाबतीमध्ये देखील कुठेतरी आरोप प्रत्यारोप होतात, पार्सलिटी होते किंवा पोलिंगमध्ये आहे, तर तुम्ही आता त्यातून आलेला आहात, काय सांगाल की कारण कसं आहे प्रेक्षकांच्या मनामध्ये एक थोडंसं अशी शंका निर्माण होते की नाही या विचार, तर याकडे तुम्ही कसं बघता?
हो, बरोबर. हो, की मला बरेच फोन होतात, नाही असं पैसेच मागतात. अहो म्हटलं तुम्ही गेला आहात का, तिथेपर्यंत गेला आहात का? नाही आम्ही नाही गेलो. मग तुमच्याकडे पैसेच जर मागितले तर तुम्ही कोणाचं तरी काहीतरी ऐकून, आम्ही 8 महिने होतो, आम्हाला 5 पैसेही खर्च नव्हता, कसलंच काही नव्हतं. आम्ही सगळा खर्च चॅनलवालेच करतात. सगळी तुमची काळजी, सगळं तुमचं खाणं पिणं, तुमचे औषधोपचार, तुमचं हॉटेल, तुमचा प्रवास, सगळं तुमचं, प्रत्येक गाणं तुम्हाला काय सूट होणार आहे, तुमचा टेक व्हायच्या आधी, कारण एकच चान्स असतो, जर तुम्ही चुकला तर मात्र तुम्हाला परत चान्स नाही.
परत चान्स.
तुम्ही चुकला आहात तर ते कंटिन्यू करायचं, तुम्ही थांबायचं नाही, you are not allowed to stop, तुम्ही कंटिन्यू करायचं आहे. त्यामुळे त्याच्या आधीची रिहर्सल, आधीची मेहनत, इतकी जीवतोड मेहनत असते तुमच्या मागे, हजारो लोक तुमच्या मागे राबत असतात दिवस रात्र, का तर तुमच्या करिअरसाठी, तुमच्या गाण्या.
बरोबर.
बरं कसं आहे, मी आत्ता समजा मी काल गाणं म्हटलंय तुम्हाला, मी म्हटलं अरे मी काल काय गाणं म्हटलं, तुम्ही काय म्हणाल?
हो.
अहो आत्ता म्हणून दाखवा ना.
आता हो.
त्यामुळे कालच्या गाण्याला काही अर्थ नाही आहे. मी आत्ता काय गातोय, समजा मी 5 मिनिटापूर्वी गाणं गायले, तुम्ही काय म्हणाल?
हो.
आत्ता म्हणा ना, म्हणजे 5 मिनिटापूर्वीच्या सुद्धा गाण्याला काही अर्थ नाही, कारण त्याला तो जीवन हेच नाही आहे, ते जिवंतच नाही आहे. गाणारा हा जेव्हा कलाकार गातोय तेव्हाच ती कला अस्तित्वात येते, ती जन्म घेते. त्यामुळे त्या 2 मिनिटं 15 सेकंदामध्ये तुम्ही 15 वर्ष काय शिकलाय, तुम्ही 12 वर्ष काय रियाज केलाय, तो 2 मिनिटातच दाखवायचं तुम्हाला, सगळं पणाला लावून. तुमची मानसिक स्थिती, तुमची भावनिक स्थिती, तुमचं सांगीतिक तुमचा रियाज आणि तुमचं शारीरिक, ह्या सगळ्या पातळ्यांवर तुम्हाला ते उभं करतात. आणि जेव्हा तावून सुलाखून तुम्ही बाहेर येता 8 महिन्यांनी, तेव्हा तुम्हाला दुनिया वेगळी दिसते, तुम्ही 4 गोष्टी नव्याने शिकता. त्यामुळं रियालिटी शो हा तुमच्या आयुष्यातला खूप महत्त्वाचा पाया ठरणार आहे, खूप मोठी झेप घेण्यासाठी जो एक प्लॅटफॉर्म लागतो तो ठरणार आहे. मला वाटतं की आज गुरुदक्षिणा हॉल nashik इथं इतकी मोठी, आता इथी मुलं गात आहेत. मगाशी मी आल्याला गणपतीचं गाणं झालं होतं, इतकं सुंदर ती मुलगी गात होती, जी कोणी छोटी गात होती.
हो. हो.
मला वाटतं हीच पायाभरणी आहे. त्या मुलीला जर व्यासपीठच मिळालं नाही तर काय? आणि रियालिटी म्हणजे काय, त्या क्षणी ते रिअल आहे. काल मी काय गायलो नाही, आम्ही नव्हतो ऐकायला, आज म्हणा ना तुम्ही, तर मला तेच गाणं आत्ता त्याच्यापेक्षाही चांगलं गायचं आहे.
बरोबर.
ही रिअलिटी आहे ना, याला तुम्ही नाकारू शकत नाही.
हो. बरोबर.
कितीही AI technology आली, किती काही आलं, तरी शेवटी आत्ता मी जसं गाणं गायलं तरच ते रिअल आहे ना.
हो. रिअल.
नुसतं गाण्यावर चर्चा, गाणं गाऊन दाखव, गाण्यावर बोलायचं नाही आहे.
हो, गाण्यावर चर्चा.
गाण्यावर पुस्तकं खूप लोकांनी लिहिली असते, पण शेवटी गाणं ही परफॉर्मिंग आर्ट आहे ना.
बरोबर. हो, बरोबर.
तो कलाकार समोर असताना तो करतानाच ती कला अस्तित्वात आहे, त्याच्या आधी ती अस्तित्वात नाही, नंतरही नाही.
कला असते. अखेरच्या प्रश्नाकडे वळतो. तुमच्या आयुष्यातले असे काही रोमांचकारी प्रसंग जे तुम्हाला कायम ह्या सगळ्या वाटचालीमध्ये, यशस्वी जी वाटचाल तुमची राहिली, या वाटचालीत कायम लक्षात राहतील असे काही प्रसंग आहेत का?
प्रसंग खूप आहेत, कारण कसं आहे, आपण ह्या सगळ्या घडामोडीतूनच आलेलो आहोत. आई सगळं जे आहे ते आईवडिलांचं आहे, माझ्या सगळ्या गुरूंचं आहे. त्यामुळं संघर्ष करत राहणं, कष्ट घेत राहणं, चांगल्या गोष्टी शिकत राहणं, मोठमोठ्या लोकांच्या चरित्रातून आणि चारित्र्यातून तुमचं चरित्र आणि चारित्र्य घडवणं, ह्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. काय होतं की वैचारिक पाया तुमच्या कुठल्याही कलेला, तुमच्या आयुष्याला, तुमच्या जीवनाला हा पाहिजेच. त्यामुळं आपण त्या सगळ्या गोष्टी फॉलो करत राहतो मी. आणि इलायराजा सरांच्याकडे, म्हणजे जे सगळे संगीतकार ज्यांना देवाच्या ठिकाणी मानतात, त्या इलायराजा सरांच्याकडे याच वर्षी मी एका चित्रपटासाठी गायलो. ते गाणंही थोडं थोडं मीच लिहिलेलं आहे. आमचे निर्माते संतोष डावखर म्हणून आहेत, त्यांनी ते गाणं लिहिलेलं होतं. आणि इलायराजा सरांच्याकडे तो गोंधळ मी गायलेला आहे. एक गाणं अजय सरांनी, म्हणजे अजय अतुलमधल्या अजयनी, अजय दादांनी आणि आर्या आंबेकरनी गायलेलं आहे.
हो, हो, हो.
आणि एक गोंधळ तो मी अख्खा गायलेला आहे. तो चित्रपट लवकर प्रदर्शित होतोय. मला वाटतं की इलायराजा सरांच्यापर्यंत मला जाता आलं आणि त्यांच्यासमोर बसून गाणं शिकता आलं, हे करता आलं, खूप मोठी गोष्ट आहे. आणि असंच शिकत राहण्याची वृत्ती ठेवून आपण शेवटी आजन्म विद्यार्थीच असतो आणि त्याच्यातच मजा आहे खरी.
खरं म्हणजे आपण बघितलं, अभिजित सरांनी अतिशय मोलाचा असा संदेश सर्व महाराष्ट्राला, नवोदित कलाकारांना दिलेला आहे की शिकत राहणं म्हणजे इतक्या मोठ्या व्यासपीठावर जाऊनही, इतके मोठे कलाकार असूनही त्यांचे जे विचार आहेत की शिकत राहणं हे आयुष्यभर माणसानं शिकत राहायला पाहिजे. त्याचप्रमाणे मोठ्यांच्या पायाशी राहा यांचं वाक्य मला खूप आवडलं, मोठ्यांच्या पायाशी राहा, कारण इतके मोठे कलाकार असून त्यांच्या वागण्यातला, विचारातला जो काही अनुभव आपण घेतलात त्यामुळे आपण प्रत्येकाने महाराष्ट्रातले जे जे नवोदित कलाकार असतील त्यांनी निश्चितपणे ही शिकवण घेण्यासारखी आहे. त्यांचे लिटिल चार्मसुद्धा आपल्यासोबत आहेत. मी काय नाव बाळा तुझं?
अनिमेश कोसंबी.
अनिमेत कोसंबी. तू बाबांकडे पाहून काय शिकवण घेतोस? काय वाटतं बाबांकडे पाहून? आज बाबा ज्या पद्धतीनं आज यश संपादन केलेलं आहे, तू कसं बघतोस?
ते खूप चांगलं गाता, महाराष्ट्राचे महागायक पण आहेत आणि ते महाराष्ट्राचे महागायक आहे, ते खूप चांगलं गाता. त्यांना
पण मग तुला आता गाणं शिकायचं आहे की चित्रपटामध्ये? तू आता एक भूमिका पण बाल शिवबाची देखील भूमिका केलेली आहे, काय सांगशील त्या भूमिकेबद्दल?
मी त्या भूमिकेमध्ये बाल शिवाजी म्हणून काम केलेलं. पप्पाने मला तिकडे, माझ्या बाबांनी सोडलेलं तिकडे मला. ऑडिशन वगैरे पास केली मी. गाणं पण आता करतो मी, मला पण आवडतं गाणं, ॲक्टिंग गाणं दोन्ही आवडतं, म्हणून मी दोन्ही पण करणार.
अच्छा, एखादं गाण्याचं कडवं म्हणता येईल?
हां, इत्तीसी हसी एक गाणं नाव माहिती आहे. तर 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 इत्ती सी हसी इत्ती सी खुशी इतना सा टुकड़ा चांद का, ख्वाबों के तिनकों से चल बनाए आशियाँ. इतनी सी हंसी इतनी सी खुशी इतना सा टुकड़ा चांद का, ख्वाबों के तिनकों से चल बनाए आशियाँ. दबे दबे पाँव से आए हौले हौले जिंदगी, होठों पे कुंडी चढ़ा के हम ताले लगा के चल, गुमसुम तराने चुप के चुप के गाए, आधी आधी बाट ले आजा दिल की ये ज़मीन, थोड़ा सा तेरा सा होगा थोड़ा मेरा भी होगा अपना ये आशियाँ. इतनी सी हंसी इतनी सी खुशी इतना सा टुकड़ा चांद का, ख्वाबों के तिनकों से चल बनाए आशियाँ.
दुसऱ्या अभिजितची झलक तुम्ही आम्हाला दिली. आपण बघितलंच की हा लहानसा लिटिल चॅम्प कसा अभिजित सरांचा हा मुलगा आहे आणि आता गायन क्षेत्रामध्ये आणि कलाक्षेत्रात, चित्रपटामधूनही आता तो रसिकांच्या समोर येतो आहे. तर हे होते abhijeet kosambi, जे माय महानगर महागायक आणि manini महागायिका स्पर्धेच्या निमित्तानं आज nashikला प्रमुख पाहुणे म्हणून आपल्याला लाभलेत. त्यांचे विचार आपण ऐकलेत आणि निश्चितपणे येणारे जे काही नवोदित कलाकार असतील, जे या क्षेत्रामध्ये येणारे असतील, त्यांना निश्चितपणे अभिजित सरांचं हे जे मार्गदर्शन आहे ते निश्चितपणे मोलाचं ठरेल. कॅमेरामन भाऊसाहेब पवारसह मनीष कटारिया, माय महानगर, nashik.